श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
आपल्या वाट्याला आलेलं काम प्रामाणिकपणे करणं हीच खरी भगवंताची भक्ती आहे. स्वामिकाच कशाला म्हणतात? आपल्या वाट्याला आलेलं काम प्रामाणिकपणे करत चला. जी माणसं प्रामाणिकपणे काम करतात ती कधी फळाची अपेक्षा करत नाही, आणि जी फळाची अपेक्षा करतात ना ती कधी प्रामाणिकपणे काम करू शकत नाहीत. आज हल्ली लोकांमध्ये प्रामाणिकपणा उरलेलाच नाही. आपल्याला मिळणारा मोबदला आणि त्याच्या बदल्यात सुद्धा लोकांची काम करण्याची प्रवृत्ती राहिलेली नाही. आता हा खेडच आहे ना, ते खेड्यामध्ये पहा तुम्ही सात आठ बायका असतात आणि त्या शेतामध्ये कामासाठी जातात. तुमच्याकडे काय आहे मला माहिती नाही, तर कीर्तन झाल्यावर माझी फजिती व्हायची. या सात आठ बायका असतात आणि त्या शेतामध्ये असं कामाला जातात आणि असं एकाच लाईनीमध्ये ते कामाला लागतात. हा, आणि गेल्याच्या नंतर कामाला गेल्याच्या नंतर गावातल्या नको त्या उचापाती करणं हे त्यांचं प्रमुख उद्दिष्ट असतं. तुमच्याकडे काय असेल मला माहित नाही, मी आमच्याकडचं सांगते. आणि त्यांचं एक मुख्य उद्दिष्ट असतं गावातल्या नको त्या लोकांच्या उचापाती त्या त्या त्यांच्या कामामध्ये आणि गप्पांमध्ये एवढ्या बिझी असतात, पण त्या टोळीमध्ये एखादी अपक्ष असते जी त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी होत नाही, ती थोडीशी पुढं असते. आणि साहजिकच आहे, जिचं तोंड कमी चालतं तिचा हात जास्त काम करतो, ती थोडीशी पुढं असते, ती यांच्या गप्पांमध्ये सहभागी होत नाही, ती ती आपल्या कामामध्ये बिझी असते. मग यातल्या मागच्या काय करतात, खडा उचलतात आणि आय माग फिर, उद्या पुन्हा यायचं नाही का? मला सांगा, राहिले का स्वामी काज? आपल्याला मिळणारा मोबदला आणि त्याच्या बदल्यात सुद्धा लोकांची काम करण्याची प्रवृत्ती राहिली नाही. यांना स्वामी काज काय कळणार आहे? ऐका माईबाप, स्वामी काज कशाला म्हणतात? राजा तुम्ही विशाळ गडाकडे राजा प्रस्थान करा, शत्रूची चिंता करूच नका हो राजा तुम्ही. याला आवाज थोडा जड आवाज द्या, आवाज माझ्या मनासारखा झालाच नाही आणखी, याला आवाज थोडा कडक द्या, आवाज थोडासा. विठ्ठल विठ्ठल राजा तुम्ही विशाळ गडाकडे कूच करा, शत्रूची चिंता करूच नका हो राज. जीवा जीवासे पर्यंत हा बाजी शत्रूला खिंड वर चढू देणार नाही राजा, तुम्ही चिंताच करू नका हो. राजा पोहोचला तर फक्त तोफांचा आवाज करा, हा बाजी समजेल की माझं राजा विशाळ गडावरती सुखरूप पोहोचलं.
छातीशी लावलं बाजी प्रभूला. नाही हो बाजी, लहानपणीपासून आपण सोबत राहिलोय, सोबत खेळलोय, कांदा भाकरी आपण सोबत खायली, बाजी मी तुम्हाला एकट्याला सोडून जाणार नाही हो बाजी. राजा हट्ट करू नका राजा, तुम्हाला माहिती नाही राजा, अरे एक बाजी मेला तर या देशाला हजार बाजी मिळतील, पण एक शिवाजी मेला तर या देशाला पुन्हा दुसरा शिवाजी मिळणार नाही. हट्ट करू नका राज, तुम्ही विशाळगडाकडे प्रस्थान करा. राजांना जड अंतःकरणांनी बाजी प्रभूचा निरोप घेतला. राजे विशाळगडावरती पोहोचले. तोफांचा आवाज होईपर्यंत बाजी आपल्या जीवाची बाजी लावत होता. ज्यावेळी तोफांचा आवाज झाला त्यावेळी हसत हसत बाजी धारा तीर्थी पडले आणि सुखाने आपला प्राण संपवला. याला स्वामी काज म्हणतात. ऐका, स्वामी काज कशाला म्हणतात? आपल्या मुलाचं लग्न ठरलेलं असताना सुद्धा रायबाचं लग्न कॅन्सल करून तोरण अगदी सिंहगडाचं लग्न लावण्यासाठी, कोंढाणा गडाचं लग्न लावण्यासाठी कोंढाण्याच्या स्वारीवरती जाणाऱ्या त्या आमच्या तान्हाजी मालुसरेला विचारा, स्वामी काज म्हणजे काय? आपल्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन तान्हाजी मालुसरे ज्यावेळी राजगडावरती गेले, राजे चिंतेत होते, आऊसाहेब चिंतेत होत्या. ज्यावेळी तान्ह्याला येताना पाहिलं आणि आऊसाहेबांनी औक्षणाचं ताट सज्ज केलं, घाई घाईनं आल्या आणि तान्ह्याचं औक्षण केलं. त्यावेळी तान्हाजीने प्रश्न केला, काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान, शिव बसला शेजारी ओवाळील प्रेमान. आऊसाहेब सांगा या ताटामध्ये ओवाळणी काय घालू? तान्या ओवाळणी तशी अवघड आहे रे. काय ओवाळणी अवघड अवघड घ्यावा कोंडगड, काय ओवाळणी अवघड अवघड घ्यावा कोंडगड, अन वैरी तुझ्या पुढं वाजविल मान जी ही जी, वाकविल मान जी ही जी, वाकविल मान जी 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 जी. राजांना कोंढाणा गडाची जरा चिंताच वाटते रे तान्ह्या. राजे कोंढाणा गडाकडे पाहत होते. अक्षदाने भरलेली वाटी बाजूला सारली आणि तान्हाजी मालुसरे कडाडला, राजा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, वा वा, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं मग रायबाचं, ब्रीद हे आमुचा वाहिला हा देह देश कार्या, देवधर्माची साथ आम्हा, शिवराया हाच एकची ध्यास जी, शिवराया हाच एकची ध्यास जी, शिवराया हाच एकची ध्यास जी जी जी.
शिवराय
राजा हा मावळा चाललाय तो कोंढाण्याच्या स्वारीवरती, पण राजा या मावळ्याची एक विनंती मान्य कराल राज, जर कोंढाण्याच्या स्वारीवरती गेलो आणि तिकडच माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना राज, माझ्या नंतर माझ्या रायबाला सौराज्याच्या फौजेत सामील करून घ्या आणि त्याला सरदार बनवा. जातोय राज मी, राज मुजरा करतोय, घ्या माझा मुजरा राज, घ्या हो माझा मुजरा. कदाचित हा माझा मुजरा शेवटचा मुजरा तर नसेल ना? हा मुजरा घ्यावा शेवटचा मित्राचा, हा मुजरा घ्यावा शेवटचा मित्राचा, जर मेलो तिकडं तर सांभाळ करा पुत्राचा. सरदार रायबा हाची हेतू अंतरीचा, गड घेतो तरी समाग येतो, गड घेतो तरी समाग येतो, नाहीतर धरतो रस्ता स्वर्गीचा जी, रस्ता स्वर्गीचा जी, रस्ता स्वर्गीचा जी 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 जी.
रस्ता स्वर्गीचा जी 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 जी.
कोंढाण्याच्या स्वारीवरती तान्हाजी मालुसरे गेले, कोंढाणा किल्ला जिंकला, गड आला पण सिंह गेला. म्हणून राजांनी त्या गडाचं नाव सिंहगड ठेवण्यात आलं. याला स्वामी काज म्हणतात. आज आपल्या देशाच्या सीमेवरती आपल्या भारताचे जवान या भारताच्या सीमेवरती देशाचं संरक्षण करतात, म्हणून मायबाप आपले कथा कीर्तन चाललेत. नाही तर आज सगळे बेईमान आहेत, सगळे बेईमान आहेत. इकडचा पुढारी तिकडे जातो, तिकडचा पुढारी इकडे येतो, इकडचा गायक तिकडे जातो, तिकडचा गायक इकडे येतो, इकडचा हिरो तिकडे जातो, तिकडचा हिरो इकडे येतो, इकडचा खेळाडू तिकडे जातो, तिकडचा खेळाडू इकडे येतो. त्रयस्थ देशामध्ये एकमेकांच्या हातात हात देतात, गळ्यात गळे घालतात, पण जो कधीच बेईमान होत नाही. विचार करा, आपल्या भारताच्या सीमेवरती फक्त दहाच आपले जवान जर बेईमान झाले तर आपण सुखाने राहू शकतो का? ज्यावेळी या भारताचा जवान आपल्या सीमेवरती हातात शस्त्र घेऊन शत्रूशी सामना करतो ना मायबाप, त्यावेळी त्याच्या घरातला सत्तर वर्षाचा किडनी गेलेला म्हातारा बाप नाही दिसत त्याला. ज्यावेळी या भारताचा जवान सीमेवरती सज्ज होतो त्यावेळी साठ वर्षाची कॅन्सरने ग्रस्त असलेली आई नाही दिसत त्याला.
ज्यावेळी या भारताचा जवान सीमेवरती सज्ज होतो ना, त्यावेळी आपली सत्तावीस वर्षाची तरुण बायको त्याला दिसत नाही, तिच्या तारुण्याचाही तो विचार करत नाही. ज्यावेळी या भारताचा जवान सीमेवरती हातात शस्त्र घेऊन सज्ज होतो, त्यावेळी त्या बायकोच्या मांडीवरच्या सहा महिन्याच्या काळजाच्या तुकड्याचाही तो विचार करत नाही. ज्यावेळी या भारताचा जवान हातामध्ये शस्त्र घेऊन सीमेवरती सज्ज होतो, त्यावेळी फक्त फक्त आपला भारत देश सुरक्षित राहिला पाहिजे, फक्त एवढंच ज्याचं ध्येय असतं. म्हणून मी सांगते गड्या, हातामध्ये शस्त्र घेऊन देशाचं संरक्षण करणाऱ्या माझ्या जवानांना ना कोणत्याच देवाचं कोणताच भजन करायची गरज नाही. ही स्वामी काजच भक्ती, स्वामी काज भक्ती. म्हणून माझ्या मातृवर्गांनो, पितृवर्गांनो, झोपत असताना दोन व्यक्तीचं स्मरण केल्याशिवाय झोपू नका गड्या. ज्याच्यामुळे मी दोन घास सुखाने खातोय त्या माझ्या बळीराजाला कधी विसरू नका, आणि ज्याच्यामुळे मी सुखाने झोपतोय ना त्या माझ्या जवानाला कधी विसरू नका. जय जवान जय किसान. आज लोक म्हणतात गड्या, शेतकरी आत्महत्या करतो. अगदी दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती उंच उंच बिल्डिंगमध्ये ए सी मध्ये राहणारे लोक चष्म्याच्या काचेतून न्यूजपेपर वाचतात आणि ते साहेब लोक म्हणतात की शेतकरी बावळट आत्महत्या करतो. शेतकरी का आत्महत्या करतो ना याचे कारण मी तुम्हाला देणार आहे. शेतकऱ्याच्या घरचे काय नवस करत नाहीत. आमच्या शेतकऱ्या आमच्या या घरातल्या करत्या धरत्या माणसाने आत्महत्या करावी, कधी त्यालाही हौस नसते आत्महत्या करण्याची. मायबाप कधी निसर्ग साथ देत नाही, कधी सरकार मायबाप साथ देत नाही, कधी त्याचं स्वतःचं नशीब साथ देत नाही. आयुष्यभर झगडत राहतो, ज्यावेळी हताश होतो ना त्याच वेळी तो आत्महत्या करतो. त्याच्या जीवनामध्ये किती संकट आहेत. कधी कधी तोंडात आलेला घास अवेळी पाऊस पडतो, बरं उरलेला सुरलेला माल पावसातून वाचलेला त्यालाही सरकार नीट भाव देत नाही. सरकार घोषणा करतं एक आणि एक भाव देतं. आमचं दहा अकरा हजाराचं सोयाबीन कधी तीन चार हजारावर आलं आमचं आम्हालाच कळालं नाही. अरे घरामध्ये किती खर्च आहे, म्हातारे माईबाप आहेत त्यांच्या आजारपणाचा खर्च आहे, घरामध्ये एका मुलाचं शिक्षण करायचंय, एका मुलीचं लग्न करायचंय, एक पहिलीचं लग्न झालं तिचं बाळणपण करायचंय, घरचा रोजचा खर्च, या सगळ्या गोष्टीच्या चक्रव्यूहामध्ये शेतकरी अडकल्या जातो आणि त्याच्याकडे एकच पर्याय उरतो तो म्हणजे आत्महत्या. आज शेतकरी जिवंत असताना सरकार त्याला मदत करत नाही कशाची, पण मेल्यानंतर पन्नास हजाराची मदत करतोय. मला सांगा ते पन्नास हजार घेऊन काय त्याला चाटायचेत का? ते पन्नास हजार रुपये त्या घरातला करता धरता पुरुष देऊ त्या आईचा म्हातारपणाचा आधार मिळेल का? अरे जिचा आईन तारुण्याच्या उंबरट्यावरती जिचा पती मेलाय तिला पती मिळेल का? ज्या लहान लहान लेकरांचा बाप गेला त्यांना बाप मिळेल का पन्नास हजारामध्ये? काय करायचे ते पन्नास हजार? अरे आहे तोपर्यंत त्या शेतकऱ्याचे कष्ट घ्यायचे, त्याला आत्महत्येस भाग पाडायचं आणि आत्महत्या केल्यावर मग त्याला पन्नास हजाराची मदत करायची. माझी विनंती असेल गड्या, शेतकऱ्याच्या आत्महत्येला जर कोण जबाबदार असेल ना तर माझा ढळढळ आरोप आहे फक्त आणि फक्त सरकार जबाबदार आहे त्याला. एक विनंती असेल माझी, त्याला कर्ज देऊ नका आणि त्याची कर्जमाफी करू नका. एवढा लाचार नाही, अख्ख्या जगाचा पोशिंदा येतो. स्वतः उपाशी राहील पण तुम्हाला पोटभर अन्न देईल मायबाप, पोटभर अन्न देईल. ज्यावेळी शेतीत पीक पिकवायचं असतं ना, त्याला आधी लाख दोन लाख रुपये मातीत घालावे लागतात. नांगरणी, पेरणी, खुरपणी, वखरणी, कोळपणी, फवारणी, अरे आधी लाख दोन लाख रुपये त्याला मातीत घालावे लागतात आणि मग त्याचं पीक येतं. पण आहे त्या पिकाला जर सरकार मायबाप योग्य भाव देत नसेल, माझी विनंती असेल, कर्ज नाही, कर्जमाफी नाही. शेतकऱ्याला योग्य वेळी जिवंत असताना त्याच्या शेतमालाला जर योग्य भाव दिला तर त्याच्यावरती कधी आत्महत्या करायची कधी पाळीच येणार नाही. मायबाप सोयाबीन ज्याच्या शेतात पिकतंय, सोयाबीन ज्याच्या शेतात पिकतंय त्या शेतकऱ्याला भर दिवाळीच्या दिवशी भाजीला फोडणी द्यायला जर खायचं गोड तेल घरामध्ये राहत नसेल, आमच्या भारतातलं सरकार नेमकं करतं काय? मी कोणत्याच पक्षाची नाही, मी कोणत्याच पक्षाचा पाठिंबा करत नाही. फक्त माझी तळमळ आहे, मी शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकऱ्याची सून आहे. महाराज नवरा जरी महाराज असला तरी शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्याची सून आहे. एका शेतकऱ्याचे कष्ट फक्त शेतकरी जाणू शकतो, फक्त शेतकरी जाणू शकतो. अरे जिचं लग्न आठ दिवसावरती आलं मायबाप, आठ दिवसावरती आलं, त्या शेतकऱ्याच्या मुलीला कळालं माझ्या लग्न करायसाठी बापाने हुंडा द्यायचा आहे, पण एक लाख रुपये कर्ज काढलं. त्यावेळी पोरीनं विचार केला, बापाकडे फक्त एकच एकर जमीन आहे आणि एक लाख रुपये कशाचे जेवर काढले बापाने, जर पुढच्या वर्षीपर्यंत जर याला फेडता आले नाही तर कदाचित माझ्या बापाला शेत गहाण टाकावं लागेल, शेत विकावं लागेल, माझ्या भावाच्या भवितव्याचा प्रश्न तयार होईल. कर्ज फेडणार कसं? हा शेत विकील, कर्जबाजारी होईल आणि याला नको नको ते व्यसन लागतील, माझ्या आई वडिलांचा संसार उद्ध्वस्त होईल, माझ्यामुळे माझ्या आई वडिलांचा संसार रस्त्यावरती येऊ नये. आठ दिवसावरती लग्न आलेलं असताना पोरीने विष प्राशन केलं. आज काय वेळ येते शेतकऱ्यावरती? एखाद्या नोकरदाराने आत्महत्या केली अशी बातमी का आम्हाला पाहायला मिळत नाही? म्हणतो शेतकरी आणि आमच्या सीमेवरचा जवान, आपण भगवान पांडुरंग परमात्म्याकडे प्रार्थना करूयात, माझ्या शेतकऱ्याला व्यवस्थित पाऊस दे, पुरेसा, जास्तही नाही आणि कमीही नाही, माझ्या शेतकऱ्याला पुरेसा पाऊस दे. आणि सीमेवरती जो जवान आमच्या भारताचं रक्षण करतोय ना, त्या जवानाला भरपूर आयुष्य दे, आमचंही आयुष्य त्याला दे. मायबाप, ज्यावेळी आम्ही घरामध्ये सुखाने हसत खेळत दिवाळी करतोत ना, आमची दिवाळी साजरी व्हावी म्हणून कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी पती सीमेवरती शत्रूशी खुणाची होळी खेळतोय. जब देश में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. ये धन्य जवान हो अपने, ये धन्य है उनकी जवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, शहीद हुए उनकी
जो जरा याद करो कुर्बानी.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी संगीन पे धर कर हो, वो वीर थे वो बलिदानी.
वा वा,
जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए
लोगों
जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
भारत माता की वंदे वंदे. शकत नाही तो आयुष्यामध्ये कोणाचाच आदर करू शकत नाही. जब जब युग परिवर्तन होगा, हरि युग में अवतारा है. गुरु ही ब्रह्मा गुरु ही विष्णु गुरु ही शिव ओंकारा है. गुरु माता मेरे गुरु पिता मेरे, गुरु बंधु गुरु मेरी आत्मा, गुरु भक्ति मेरी गुरु शक्ति मेरी, गुरु जीवन मेरे परमात्मा, गुरु जीवन मेरे परमात्मा. कण कण में गुरुदत्त समाया, जग की जीवन धारा है. कण कण में गुरुदत्त समाया, जग
में जीवन धारा है.
गुरु ही ब्रह्मा गुरु ही विष्णु गुरु ही शिव ओंकार.
गुरु ही ब्रह्मा गुरु ही विष्णु गुरु ही जीवन धारा है.
जब जब युग परिवर्तन होगा, हरि युग में अवतारा है. गुरु ही ब्रह्मा
गुरु ही विष्णु गुरु ही जीवन तारा है.
गुरु ही ब्रह्मा गुरु ही विष्णु गुरु ही जीवन तारा
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.